नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रवास सुरू करतो आहोत, आरोग्याच्या शोधाचा प्रवास. आणि या प्रवासाचा पहिला टप्पा आहे Moringa, म्हणजेच आपला शेवगा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्याला तंदुरुस्त ठेवतात, पण आपण त्यांना फारस ओळखत नाही. त्यापैकीच एक आहे Moringa. याला सुपरफूड म्हटलं जातं, कारण यात जीवनसत्व, खनिज आणि आरोग्य टिकवून ठेवणारी ताकद अपार आहे. या मालिकेत आपण एक एक करून जाणून घेऊ मोरिंगाचा काढा कसा उपयोगी आहे, त्याच्या पानांचे, शेंगांचे, बियांचे आणि पावडरचे किती विलक्षण फायदे आहे. हे फायदे केवळ ऐकून न घेता आपल्या जीवनात उतरवल्यास आपले शरीर, मन आणि आयुष्य निरोगी होईल. ही मालिका म्हणजे फक्त माहिती नाही, तर आरोग्याकडे नेणारा मार्ग आहे. चला तर आपण सगळे मिळून या मालिकेतून मोरिंगाचं गुपित उलगडूया आणि आरोग्याचं खजिनं आपल्या घरी आणूया. धन्यवाद.